मुंजीची तयारी कशी सुरू आहे?
मुंजीची तयारी खूपच चांगली झाली. जरा थकायला झालं खूप.
खूप दिवस झालं प्लॅन करतोय आम्ही.
<laughs>
ड्रीम आमचं होतं कसं करायचंय, काय करायचंय, त्यामुळे I think so जे प्लॅन केलंय ते सगळं आम्ही केलंय.
हा, आतापर्यंत तरी सगळं व्यवस्थित झालेलं आहे. <laughs>
अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे. अगजानन पद्मार्कं
Sharmad एकदम एनर्जेटिक मुलगा आहे. त्याला म्हणजे सगळीकडनं, त्याला शाळेतनं, एक क्लासेसमधनं, सगळीकडनं ते जातं की तो खूप एनर्जेटिक आहे, त्याच्या अंगात खूप एनर्जी आहे, मॅच्युरिटी पण खूप आहे.
मॅच्युरिटी पण खूप आहे त्याला.
त्याच्या लहान भावाला पण चांगला सांभाळतो.
लहान भावाला पण एकदम छान, दिविजला छान सांभाळतो तो.
अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम्
आमच्या घरचा टी व्ही फोडला होता त्यांनी कंगव्यानी. ती एक मेमरी खूप लक्षात आहे, पण त्याला इतकं वाईट वाटलं होतं, त्याच्यानंतर कधीच त्याने काहीच केलं नाही.
त्यांनी त्याची खेळणी पण तो एवढी व्यवस्थित ठेवतो की आज आजपर्यंत त्याचं पहिल्या वर्षाचं खेळणं पण त्याचं आजपर्यंत घरी आहे.
अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे. अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे. अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे.
मोह करणार का?
अरे दिवेश, तुझे केस फारच मोठे दिसत आहेत, तुला पण बसवायला पाहिजे तिथे.
हे कापायचे? बसून टाका, बसून टाका.
अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे. एकदन्तम् उपास्महे.
एकदन्तं उपास्महे। अगजाननपद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् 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 उपास्महे। एकदन्तम् उपास्महे। एकदन्तम् उपास्महे। अगजाननपद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। अगजाननपद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे.
अगदी एकदम आठ वर्ष एकदम लगेच गेल्यासारखे वाटतंय. म्हणजे सगळंच आत्ता नवीनच वाटतंय. आठ वर्षापूर्वी झालेलं एवढंसं.
मला अजून त्याचं बारसं एकदम क्लिअरली आठवतंय सगळं. आणि आज मुंजीचा दिवस आहे, म्हणजे खूपच फास्ट गेले दिवस.
ईश्वराचा लेश मिळे तरी ईश्वराचा आ आ आ ईश्वराचा लेश मिळे तरी, ईश्वराचा लेश मिळे तरी, मूढयत्न शेवटी जातो, मूढयत्न शेवटी जातो. या न्याये बलवत् कवी निजवा पुष्पी रसिकार्चन करितो. या न्याये बलवत् कवी निजवा पुष्पी रसिकार्चन करितो. पंचतुंड नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड मालधर, पार्वती
पाच वर्षानंतर तर तो खूपच मॅच्युअर झालेला असेल, तेरा वर्षाचा असेल, टीन एज चालू झाला असेल त्याचा. सो मला वाटतं तो व्यवस्थित असेल.
आहे तसाच राहा, जास्त लगेच मोठा होऊ नको. मॅच्युरिटी आहे तशीच राहू दे, जास्त नको, लहानपण राहू दे.
विघ्नवर्गनग भग्न कराया विघ्नेश्वर गणपती मगतो.
आज काय आहे?
शर्मदाची मुंज.
दही आणि पाणी.
शर्मा झाला मात्र एक मिनिट मुंजेच्या टाइमला. हा ज्युनियर पुष्पा, मी सिनियर पुष्पा. जे टच करते ना मामा वो लागतंय.
अरे उचला ना तिथनं. Three two one go.